श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये. संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आणि गणेश जयंती या दिवशी आपण गणपती बाप्पाचे उपवास करतो. यामध्ये दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही मिठाची चतुर्थी व्रत करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठाची चतुर्थी व्रताची माहिती सांगणार आहे. मिठाच्या चतुर्थीचे महत्त्व, हे कोणी करावे, नियम काय आहे आणि उद्यापन कसे करावे, संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मिठाची चतुर्थी केल्यास गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतो, तसेच इच्छित फळ देतो असे मानले जाते. तुम्ही खूप प्रयत्न करूनसुद्धा तुमचे कोणते काम होत नसेल, विवाहामध्ये अडथळे येत असतील, नोकरीमध्ये प्रॉब्लेम असेल, आर्थिक स्थिती चांगली नसेल किंवा कोणतेही काम असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्याच्या संकष्टी चतुर्थीपासून करता येते. अंगारकी चतुर्थीपासून देखील तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. एकवीस चतुर्थी हे व्रत केले जाते. हे व्रत अगदी सोपे असून कोणीही करू शकते. स्त्री पुरुष दोघांनाही हे व्रत करता येते. हे व्रत सुरू करताना संकल्प करणे आवश्यक आहे. पहिल्या चतुर्थीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सा-, सांगते. हातामध्ये थोड्या अखंड अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ पूर्ण असायला पाहिजे, तुटलेले नसावे. एक फूल घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये आणि तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे, कोणत्या कारणासाठी तुम्ही हे व्रत करता ते सांगायचं आहे, किती संकष्टी चतुर्थी तुम्ही हे करणार आहात ते सांगायचे आहे व माझी इच्छा पूर्ण करा व माझे हे व्रत तुम्ही पूर्ण करून घ्या असे बोलून हातातील पाणी खाली सोडायचे आहे. म्हणजे आपण संकल्प सोडत असतो. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. या उपवासाला तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर, वेपर्स असे कोणतेही पदार्थ खाऊ नये, कारण ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपण मिठाचे सेवन करायचे नाही. या सर्वांमध्ये मीठ असते, त्याच्यामुळे आपल्याला ते खायचं नाही. तुम्ही दिवसभर चहा पिऊ शकता, दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, दही पाहिजे असेल तर दहीसुद्धा खाऊ शकता, पण त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे. हे व्रत चंद्राला पाहून सोडायचे असते. चंद्रोदयापूर्वी कधीही हा उपवास सोडू नये. चंद्राचा उदय कधी होणार आहे हे कॅलेंडरमध्ये लिहिलेले असतं. नेहमीप्रमाणे रात्री चंद्राची पूजा करून चंद्राला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर मिठाची चतुर्थी व्रत करताना एकवीस मोदक बनवणे आवश्यक आहे. उकडीचे, तळणीचे कोणत्याही पद्धतीने तुम्ही एकवीस मोदक बनवायचे आहेत. एकवीस मोदकापैकी वीस मोदकामध्ये ओल्या नारळाचे आणि गुळाचे सारण घालायचे आहे. मात्र एक मोदक असा बनवायचा ज्यामध्ये तुम्ही मीठ घालायचे आहे. खूप जास्तसुद्धा मीठ घालायचं नाही आहे, फक्त तो मोदक मिठाचा आहे हे कळण्यासाठी सारणाबरोबर तुम्हाला मीठ घालायचं आहे.
मोदक घेतल्यानंतर वीस नारळाचे आणि एक मिठाचा असे एकवीस मोदक तयार होतील. हे मोदक तुम्हाला एकत्र करायचं आहे, कोणताही मोदक तुम्हाला वेगळा ठेवायचा नाही आहे. मिठाचा मोदक तुम्हाला त्याच्यामध्ये एकत्र करायचा आहे. तुम्हाला तो कळला नाही पाहिजे की हा मिठाचा मोदक आहे म्हणून. मोदक लहान करायचे आहे कारण की आपल्याला मोदक खाऊनच हा उपवास सोडायचा असतो. जर तुम्ही मोठे मोदक केले आणि समजा तुम्हाला वीस मोदक खाल्ल्याच्या नंतर एकविसावा मोदक तुमचा मिठाचा लागला तर तुम्हाला इतके मोदक खायला जमणार नाही आहे. आणि जर समजा छोटे मोदक असेल तर आपण ते एकवीस मोदक जे असतील ते खाऊ शकतो. चंद्रोदयावेळी गणपतीची पूजा करून एकवीस मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गणपतीची आरती झाल्याच्यानंतर उपवास सोडताना एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं आहे. पाणी घ्यायचं आहे ग्लास भरून. उपवास सोडताना जमिनीवर बसायचं नाही आहे आणि उपवास सोडताना एकवीस मोदक घ्या आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करा. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक येईल त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल. त्यानंतर तुम्ही जेवण करायचं नाही आहे. जर तुम्हाला पहिला मोदक मिठाचा खाल्ला तर तो मोदक संपूर्ण खाऊन घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हासुद्धा मिठाचा मोदक लागेल, पहिला लागो, दुसरा लागो, पाचवा का लास्टचा, कोणताही तुम्हाला मिठाचा मोदक हा लागला ना तो तुम्हाला पूर्णच खायचा आहे. त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की मीठ कमी टाका जेणेकरून तो आपण खाऊ शकतो. पण जोपर्यंत मिठाचा मोदकाचा घास येत नाही तोपर्यंत तुम्हाला मोदक स्वतःच ते खायचे आहेत. उपवास सोडताना कोणाशी बोलायचं नाही, आसनावरून उठायचं नाही. आणि जर समजा तुम्ही पहिला मोदक तुम्हाला मिठाचा लागला तर बाकीचे वीस मोदक घरच्यांना द्यायचे आहेत, बाहेरच्यांना ही मोदक हा प्रसाद द्यायचा नाही आहे. पण समजा तुम्हाला पाचवा सहावा मोदक मिठाचा लागला तर उरलेलेसुद्धा तुम्ही घरच्यांना द्यायचे आहेत. पण समजा तुम्हाला वीस मोदक खाल्ल्याच्या नंतर एकविसावा मोदक तुम्हाला मिठाचा लागला, पूर्ण मोदक मी खाणार मग घरच्यांना प्रसाद काय द्यायचा असा विचार नाही करायचा. ते मोदक तुमच्यासाठीच असतात, कारण की मिठाचा मोदक लागेपर्यंत जेवढे मोदक तुमच्याकडे येतील ते तुम्हाला खायचेच आहेत आणि शिल्लक राहिलेले असतील तरच ते घरच्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. मोदक खाऊन उपवास सोडल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही दूध किंवा फळे खाऊ शकता. जर समजा पहिलाच मोदक, दुसरा मोदक, तिसरा मोदक जर तुमचा मिठाचा लागला असेल आणि मग तुम्हाला भूक लागू शकते, अशा वेळी तुम्ही दूध फळे खाऊ शकता. हे व्रत संपूर्ण एकवीस संकष्टी होईपर्यंत तुम्हाला करायचं आहे. मिठाचाच मोदकाने तुम्हाला म्हणजे मोदक खाऊनच तुम्हाला हे उपवास सोडायचे आहे. त्याच्यानंतर काही जेवण करायचंच नाही, तुम्हाला काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे जे तुम्ही खाता जेवण मीठ टाकून ते तुम्ही खाऊ शकतात. पूर्ण एकवीस संकष्टी होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे. असे हे एकवीस चतुर्थी व्रत तुम्हाला करायचे आहेत. हे व्रत असताना जर काही अडचण आली, म्हणजे जर पाळी आली किंवा सुतक असेल तर फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. पण तो उपवास तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थीमध्ये पकडायचा नाही, पण तो उपवास तुम्हाला करायचाच आहे. शेवटच्या उपवासाच्या दिवशी उद्यापन करावं लागतं, तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा करून अभिषेक करायचा असतो. अभिषेक करताना अथर्वशीर्ष बोलायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. जर समजा तुम्हाला घरीच अभिषेक करायला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन पैसे देऊन त्यांना तुमच्या नावाने अभिषेक करायला सांगू शकता. रात्री गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर चंद्राचे दर्शन पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही एका मुलाला जेव घालायचे, सात आठ वर्षाचा, म्हणजे लहान पाहिजे, जास्त मोठा नको. आणि मग त्याला जेव घालायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही पुन्हा त्याचं जेवण झाल्याच्यानंतर तुम्हाला स्वतः मोदक खाऊन नेहमी जसं तुम्ही उपवास सोडता तसाच उपवास सोडायचा आहे. त्या दिवशीसुद्धा उद्यापनाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला जेवायचं नाही, तुम्हाला मोदक खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि जेव्हा मिठाचा मोदक लागेल त्यानंतर तुम्हाला काहीच खायचं नाही आहे. दुसऱ्या दिवशी मग तुम्ही नेहमीप्रमाणे जेवू शकता. आणि नंतर जी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा तुम्हाला उपवास पकडायचा असेल तर पकडू शकता, नाही पकडला तरीही चालेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.